पनवेल महापालिका क्षेत्रातील सत्तावीस झोपडपट्टीमध्ये टॅक्स घरपावती लागू करण्यासाठी पनवेल महापालिकेचे प्रशासकीय अधिकारी माननीय श्री स्वरूप खारगे साहेब, उपायुक्त यांना पनवेल शहर सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थित पनवेल शहर सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संतोष कीर्तिकर साहेब यांचे मार्गदर्शन व अध्यक्षतेखाली व झोपडपट्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी व सहकारी श्री संतोष ढोबळे साहेब, पुंडलिक माघाडे साहेब, राजू बोदडे, तानाजी शिंदे साहेब, बाळाराम पाटील, विनोद बोदडे, महादेव कट्टमणी साहेब, तुफानी प्रजापती, संभाजी धुलप साहेब, संतोष मुळीक, सुरेश सरोज, राम टेकम, सुदेश तावडे, सुग्रीव चव्हाण, रुखसाना शेख, तंजना मॅडम, रुक्मिणी खानसारे, सावित्री शिंदे, शोभा ढोबळे, सुरेखा इंगोले, मिनाली वर्तक, अलका कसबे, भीमाबाई धुरी इत्यादी व अनेक झोपडपट्टीवासीय नागरिक उपस्थित होते.